तर सर्वजण आपला मतदानाचा हक्क बजावताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि नुकताच संदीप नाईक यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावला असल्याचं कळतंय. विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि आता प्रत्येक राजकीय पक्ष, राजकीय पक्षामधले राजकीय नेते हे देखील आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत आणि नुकतंच आपण पाहतोय संदीप नाईक यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. राजकीय नेत्यांकडून आता मतदानाचा हक्क बजावला जातोय. संदीप नाईक यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. बेलापूर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप नाईक यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. तर प्रत्येक राजकीय पक्षाचे नेते, उमेदवार आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत आणि आतापर्यंत आपण पाहिलंय उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला आहे. संपूर्ण कुटुंबाने मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि आता नुकतीच आपण जी दृश्य पाहतोय ती म्हणजे संदीप नाईक यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. संदीप नाईक हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत.
लोकशाही बळकट करण्याकरता प्रत्येकानं मतदान केलं पाहिजे, जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे. नवी मुंबई बेलापूर विधानसभेमध्ये बेलापूर मतदारसंघाच्या सन्मानाकरता, बेलापूर मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाकरता बेलापूर मतदारसंघातील नागरिक हे योग्य व्यक्तीस मतदान करते. बाकी नवी मुंबईची जनता ही सुजाण आहे. बेलापूर मतदारसंघातील नागरिक हे विकासाकरता मतदान करणार आहेत. नवी मुंबईचा सन्मान राखला जावा, नवी मुंबईचा सर्वांगीण विकास व्हावा याकरता जरी सर्वजण एकत्र आले असले तरी संपूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि बेलापूर मतदारसंघातील नागरिक हे माझ्यासोबत.
तर संदीप नाईक यांनी आपला मतदानाचा हक्क नुकताच बजावलेला आहे आणि सगळ्याच जनतेला त्यांनी मतदान करण्यासाठीचं आवाहन देखील केलेलं आहे. बेलापूर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप नाईक यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. शिवाय संपूर्ण जनतेला देखील मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. तर लोकशाहीचा सर्वात मोठ्या उत्सवा उत्साहाला सुरुवात झालेली आहे आणि सर्व नागरिक देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत. लोकसभेच्या तुलनेने विधानसभेमध्ये मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जनजागृती मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे.